तिला डब्बा खायची मजा बीस आता पोटात झा हरीच्या दादा शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधून नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची चाचणीला कॉफी पुरवणारे पंटल आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर आणि विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तास नाही तर पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातला जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो भेंडी पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नव्हे रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोपतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खेळात खुन्नस चिडवा चिडवी मारा मार्या खिल्ली उडवा उडवी आणि तेव्हाची भारी त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते बागडलो पंखात बल दिलें पक्षी बक्षिवनुन सच्च जालो ओल्या मातीचा गोयाला दिलास तुवाकार संस्कार घडवोनी ही शिप तू केले चाका मायेने बरं का सजवीने दुसरे घर मानू पोरके वाटे आज आम्हाला तुला झालं लो सोडू दे आईच्या मायने लाविलाजीने शाळा धन्य शाळा धन्य मराठी शाळा अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो जिवाळा मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ही स्वतः ओसाड हो होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले